नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपला आज आपल्या मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या अंतर्गत तुमचे जेवढेही प्रश्न असतील त्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. मग ते ई केवायसी संदर्भा संदर्भात असो किंवा कुठल्याही संदर्भात असो, या योजनेच्या अंतर्गत प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी आज दिलेलं आहे. तर नक्कीच मी खाली लिंक दिली आहे, तो व्हिडिओ पहा, आवर्जून पहा आणि तो व्हिडिओ इतर महिलांना शेअर करा. असा विचार नका करू की मी का शेअर करू, तुमच्यासारखंच त्यांच्याही अडचणी असतील आणि तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांच्या अडचणी सॉल्व्ह करू शकता. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ज्या महिलांकडे second Aadhar card नाही ई केवायसी करण्यासाठी, त्या महिलांसाठी हा व्हिडिओ एक शेअर करत आहे की ज्याही महिला आत्ता आपल्या पतीपासून विभक्त राहत आहेत, अजून डिवोर्स झालेला नाही, कोर्टात केस केलेली नाही, अशा सर्व माझ्या लाडक्या भावांना आणि माझी विनंती आहे की प्लीज तुम्ही त्या तुमच्या बायकोला तुमचा आधार नंबर आणि ओ टी पी द्या, त्या बिचाऱ्यांना ई केवायसी करू द्या. तुमची पण जबाबदारी आहे ना त्यांच्या प्रती काहीतरी. तर तुम्हाला हात जोडून विनंती करते की अजून तुमचा डिवोर्स झालेला नाही, तुम्ही कोर्टात केस फाईल केली नाही, काहीतरी किरकोळ तुमचं भांडणं झालेलं आहे आणि तुम्ही वेगळे राहत आहात, तर नक्कीच तुम्ही तुमच्या बायकोला, तुमच्या पत्नीला तुमचं आधार कार्ड आणि तुमचा ओ टी पी द्या, जेणेकरून त्या महिलेला या योजनेच्या अंतर्गत पंधराशे रुपये मिळतील. तुम्ही काही करू शकत नाही, पण फक्त हे पंधराशे रुपये मिळण्यासाठी त्यांना मदत करू शकता, एवढी तर नक्कीच तुमची जबाबदारी आहे असं मला वाटतं. तर तुम्हाला मी हात जोडून विनंती करते, असे जेवढेही माझे भाऊ असतील त्यांनी सर्वांनी आधार कार्ड आणि ओ टी पी द्या. हेच मला तुम्हाला आज सांगायचं होतं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.